मुंबईला स्वप्नांचे शहर म्हटले जाते, जिथे लोक फिरण्यासाठी रात्रीचा किंवा दिवसाचा विचार करत नाहीत. लोक वर्षभरातून कधीही मुंबईतील समुद्रकिनाऱ्यावर फिरायला जात असतात, पण लोक वर्षभर मुंबईत होणाऱ्या काही कार्यक्रमांची देखील वाट पाहत असतात. यापैकीच एक म्हणजे kala ghoda art festival. मुंबईच्या चैतन्यशील कला क्षेत्राचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ असलेला kala ghoda कला महोत्सव यावर्षी परत आला आहे. मुंबई नगरीची सांस्कृतिक ओळख असलेल्या सुप्रसिद्ध kala ghoda महोत्सवाला यावर्षीही कलाप्रेमींची गर्दी पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे यंदा दादासाहेब फाळके चित्रनगरीच्या वतीने सिल्वर स्क्रीन सिनेमॅटिक घोडा साकारण्यात आला आहे. सिने निर्मितीसाठी लागणाऱ्या तांत्रिक टाकाऊ साहित्यातून हा घोडा साकारण्यात आला आहे. kala ghoda महोत्सवात येणाऱ्या चोखंदळ आणि हौशी प्रेक्षकांसाठी नेहमीच विविध कलाकृती सादर केल्या जातात. यावर्षी महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक स्वाती म्हसे पाटील यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली प्रत्येक कलाकाराच्या कलेचा गौरव करणाऱ्या लंबी रेस का घोडा या संकल्पनेवर आधारित सिल्वर स्क्रीन सिनेमॅटिक घोडा तयार करण्यात आला आहे. कलाकारांनी कलाकारांसाठी तयार केलेला हा घोडा म्हणजे प्रत्येक कलाकाराला दिलेली मानवंदना आहे. या शिल्पाच्या निर्मितीसाठी लागणारे सर्व साहित्य हे तांत्रिक टाकाऊ वस्तूतून आणि पर्यावरणपूरक साहित्याच्या वापरातूनच तयार करण्यात आले आहे. मुंबईत kala ghoda महोत्सवास सुरुवात झाली असून प्रेक्षकांची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. हा महोत्सव दोन फेब्रुवारीपर्यंत कलाप्रेमींना अनुभवता येणार आहे.